नमस्कार मंडळी, पुन्हा एकदा आपलं स्वागत आहे नवीन ब्लॉगमध्ये. आम्ही चाललोय क्रिकेट मॅच बघायला. तर अजिंक्य त्याच्या नानासोबत आहे. की तुम्ही विचार करत असाल की इथे कुठे क्रिकेट मॅच असेल. अहो शहरात तर असतात हो स्टेडियम, पण गावामधलं स्टेडियम तुम्ही बघाल तर हैराण व्हाल. हे बघा, हे आहे आमच्या गावचं स्टेडियम, गोरेगावचं. तर इथे चालू आहे GPL match. जसं IPL असतं तसंच आता GPL म्हणजे काय, तर गोरेगाव प्रीमियर. मित्रांनो, गावाकडची ही लाईव्ह मॅच बघताना मला तर खूप मजा आली आणि मला वाटले की हा जो सीन आहे, ही जी मॅच आहे, तुम्हाला सुद्धा मी दाखवावं म्हणून एक छोटासा व्हिडिओ मी शूट केलेला आहे.
हो, या ठिकाणी लेफ्ट दिशेने खेळलाय, बॉल जातोय बाउंड्रीच्या दिशेने, चौकार, 4 धावा. धावसंख्येत भर, धावसंख्या जाऊन पोहोचते ती 26 धावा.
मॅचचा सामना रंगलेला आहे आणि आम्ही दोघं सुद्धा प्रेक्षक म्हणून आलेलो आहोत, ऑडियन्स म्हणून बघायला की कोण कोण इकडे क्रिकेट खेळायला आले आणि याचे पप्पा स्कोर लिहायचं काम करतात आहे. या व्हिडिओमध्ये बघायला भेटेल की किती निसर्गरम्य वातावरणामध्ये हा खेळ खेळला जातोय आणि खूप छान वाटतंय का. तर जसं स्टेडियम असते, इथे स्टेडियम वगैरे नाही आहे, कुठेही बसा, कुठेही बसून बघा. आणि फक्त इकडे कसं आहे की क्रिकेट खेळण्याची मजा आहेच हो, पण ती ज्या ठिकाणी खेळली जाते ना ते सुद्धा बघण्यात खूप मजा असते. तर हा व्हिडिओ तुम्हाला जर आवडला तर लाईक करायला, शेअर करायला, सबस्क्राईब करायला विसरू नका. तर आणि मेन म्हणजे की व्हिडिओ स्किप न करता बघा.
तर्फे
अजिंक्य, तू काय खेळतो बाबू?
पूर्वतयाचा पुढारी
काय खेळतो राजा तू? असं असं एक दगड घ्यायचा, अशा पाण्यात टाकायचा.
नमस्कार मंडळी, तुम्हा सर्वांना पुन्हा एकदा मित्रांनो नो बॉल कळवलाय. मुख्य पंच राहुल वाजे सरांचा इशारा आहे, नो बॉल. पंचांचा निर्णय हा अंतिम आहे, नो बॉल आहे आणि पुढच्या चेंडूसाठी फ्री हिट. उघडे डोळे पाहणे इथे आहे फ्री हिट. षटक क्रमांक 3 इथे मैदानावरती सुरू होईल आणि गोलंदाजीच्या मार्गावरती प्रथमेश कांबळे. यावेळीचा चेंडू सूरज केदारीने खेळलाय, क्षेत्ररक्षक डाऊन the ball, taken
Ajinkya.
चला घरी, चला घरी बाबा, आता तुम्ही चला घरी.